पाटील साहेब, आपण गेल्या 1-2 महिन्यापूर्वीच सदरचं जे पिक्सल पूल आहे त्या संदर्भात आपण प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली होती की सदरचा पूल जड वाहतुकीसाठी बंद करण्यात यावा, कारण की धोकादायक स्थितीमध्ये सध्याचा पूल सध्या त्याची वाटचाल सुरू आहे, तरी सुद्धा त्यावेळेस त्याची दखल घेतली नाही, दखल घेतली गेली नाही. काय सांगाल?
नाही का, मी 2 महिन्यापूर्वीच ह्या पुलाची वस्तुस्थिती बघता 2 महिन्यापूर्वीच मी माझी प्रतिक्रिया दिली होती की बाबा कोकणामध्ये ज्या पद्धतीने सावित्री पुलावरची जी दुर्घटना झाली आणि त्याची पुनरावृत्ती ह्या करमाळा तालुक्यातील ह्या भीमा नदीवरती वरील पुलावरती होऊ नये, कारण ह्या पुलाची देखील अवस्था तशीच झालेली आहे. त्याच्यामुळे 2 महिन्यापूर्वीच मी सांगितलं होतं पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे हा जो पूल आहे हा वाहतुकीसाठी पूर्णपणे आता बंद करण्यात यावा, कारण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाने PWD ह्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. कारण गेल्या 2 वर्षापूर्वी 55 कोटी ह्या नवीन पुलासाठी मंजूर झालेला असताना संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हे काम अद्यापर्यंत रेंगाळलेलं आहे. परंतु हे काम पूर्ववत करून घेणं आणि त्याच्याकडनं त्याचा पाठपुरावा करणं हे स्थानिक प्रशासनाचं काम आहे, परंतु ह्या प्रशासनाने देखील ह्याच्यामध्ये पूर्णपणे दुर्लक्ष केलंय आणि त्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आजची परिस्थिती ह्या ठिकाणी उद्भवली. गेल्या 2 महिन्यापूर्वी ज्या पद्धतीने मी आपल्याला सांगितलं होतं की प्रशासनाला देखील इशारा दिला होता की हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात यावा आणि त्याच्याकडे ह्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. परंतु आपण कालच बघितलं हा पूल बऱ्यापैकी ढासळला आहे. परंतु अजून देखील काही लोक म्हणतात पुलाला काहीच झालेलं नाही, काहीच झालेलं नाही. का जाणीवपूर्वक तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळत आहात आणि जाणीवपूर्वक आपण त्या ठिकाणी जाणीवपूर्वक प्रवास करून आपल्या जीविताशी धोका होईल अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी वागत आहात. कारण ह्या पुलावरती आता आपण बघतोय त्या ठिकाणी मुरमाचा जो मोठा ढिगारा पडलाय त्या ढिगाऱ्याखाली देखील तो ढिगारा झाकलाय, त्या ढिगाऱ्याखाली देखील एक मोठा भगदाड त्या ठिकाणी पडलेला आहे. आणि आता काल जी ते भगदाड पडलेलं आहे आणि आता काल जी बघितलं आपण, काल तर आपण देखील बघितलं ते पुलाचा भरावा पूर्णपणे ढासळत चाललाय. जसा जसा त्या लाटेचा स्पीड त्या ह्याच्यावर आदळण तसं तसं ते आतमध्ये खचत चाललेलं आहे. त्याच्यामुळं त्या खचण्यामुळे बाकीच्या पुलाच्या बांधकामाला देखील धोका पोचल्याचं त्या ठिकाणी दिसत आहे. आपण जर नुसतं एक लात जरी मारली तरी आता ते पुलाचा कठाडा सुद्धा त्या ठिकाणी ढासळू शकतो आणि ढासळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे कालच्या सोशल मीडियावरती काही पोर्टलला प्रतिक्रिया देत असताना काही पुढाऱ्यांनी त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की हाच पूल वाहतुकीसाठी चालू करावा, नाही तर आम्ही जनआंदोलन करू. तुम्हाला जर जनआंदोलन करायचंच होतं तर 3 वर्षापूर्वी 55 कोटीचा मंजूर झालेला पूल का काम चालू होत नाही? याच्यासाठी तुमचं काम होतं की पाठपुरावा करून ते चालू करणं गरजेचं होतं. स्थानिक PWD प्रशासन विभागामध्ये आपण गाव पुढाऱ्यांनी या 25-30 गावच्या लोकांनी त्या ठिकाणी येणं गरजेचं होतं, प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारणं गरजेचं होतं आणि हे काम तुम्ही सुरळीत चालू करण्यासाठी तुमचा त्या ठिकाणी प्रयत्न असला पाहिजे होता, परंतु तशा पद्धतीचा तुमचा कुठलाच प्रयत्न नाही आणि हा पूलच पुन्हा चालू करावा अशा पद्धतीचे तुम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहात, परंतु ही मागणी वास्तविक पाहता दुर्दैवी आहे. कारण हा पुलाची अवस्था मी आता सांगितल्याप्रमाणे पूर्णतः खराब झालेली आहे. 150 वर्षापूर्वीचा पेक्षा अधिक कालावधीचा हा ब्रिटिशकालीन पूल आहे आणि ब्रिटिशकालीन पुलाचे कधीच मागच आपल्या सरकारला पत्र देखील आलेलं आहे की ह्या पुलाची कालमर्यादा संपलेली आहे. मग जाणीवपूर्वक तुम्ही तुमच्या जीवाशी का खेळताय? तुमच्या जीवाशी खेळत असताना बाकीच्या लोकांशी बी जीवनाशी तुम्ही का खेळताय? कारण गाव पुढाऱ्यांचीच ही मोठी जबाबदारी आहे. इथल्या 25-30 गावाचाच प्रश्न नाही तर हा पूर्णतः पूर्व भागातील सर्वच गावांचा प्रश्न आहे. कारण ह्या पूर्व करमाळा तालुक्यातील सर्व पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल, ही सगळी गावं जी आहेत ती दररोजच्या नेहमीच्या आपली जे वर्दळ असते किंवा दैनंदिन आपली आर्थिक व्यवहार पाणी आपले गरजा ह्याच्यासाठी कामानिमित्त आपण पुण्याला जातो, बारामतीला जातो, मुंबईला जातो आणि असेच जात असताना ह्याच पुलाचा आपण सगळे वापर करतोय. ह्या 25-30 गावाचाच प्रश्न नाही, करमाळा तालुक्यातील सगळ्याच बऱ्यापैकी गावाचा हा प्रश्न आहे. हा पूल पडल्याने, हा पूल बंद झाल्यावरती ह्या 25-30 गावावरतीच दुर्दैवी किंवा 25-30 गावाचीच गैरसोय होणार नाही, सगळ्याच तालुक्यातील अनेक लोकांची अनेक गावांची गैरसोय होणार आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आता इथून पुढं गाव पातळीवरल्या गाव पुढाऱ्यांनी, गावातील नेते मंडळींनी ह्या पुलासाठी नवीन पूल कसा पूर्ववत चालू होईल ह्याच्यासाठी प्रयत्न केलं पाहिजे. संजय मामांनी ज्यावेळेस 55 कोटी मंजूर केलं, गेल्या 2 वर्षात मामाच्या काळामध्ये काम पूर्णतः ताकदीने चालू होतं, परंतु कालच्या 1 वर्षामध्ये काम पूर्णतः बंद होतं. एखाद्या विहिरीवरती जर काम करायचं म्हणलं तरी आपण 5-25 मजूर लावतो, पण कालच्या उन्हाळ्यामध्ये ह्या एवढ्या मोठ्या पुलाच्या कामाला 3 नाही तर 4 मजूर कुठेतरी दिसून येत होतं. म्हणजे ह्याचा अर्थ कुठेतरी कशात रेंगाळे का कोण अधिकाऱ्यांना ठेकेदारांना कोण दम देतंय, काम का थांबलंय, ह्याचे शहानिशा ह्या गावातील सर्व लोकांनी केली पाहिजे. त्यासाठी तुम्ही जनआंदोलन उभा करा, जनआंदोलन उभा करा, निश्चित करा, तो आपला अधिकार आहे. परंतु कशासाठी केलं पाहिजे? जुन्या पुलासाठी नाहीये. नवीन पूल का चालू होत नाही? नवीन पूल चालू झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही जन आंदोलन करणं ही तुमची मानसिकता असली पाहिजे असं मला वाटतं. कारण येत्या काळामध्ये जर आज तुम्ही हाच पूल जर पूर्ववत केला तर ह्याच्यामध्ये खूप मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मी गेल्या 2 महिन्यापूर्वी दूरदृष्टी ठेवूनच मी त्या ठिकाणी सांगितलं होतं. संजय मामांना ह्या पुलाच्या दुरुस्तीसाठी निधी मागितला होता, पण मामांनी सुद्धा दूरदृष्टी ठेवूनच या नवीन पुलासाठी 55 कोटी रुपये मंजूर केलेत. 55 कोटी मंजूर केल्यानंतर काम देखील चांगल्या पद्धतीने आता सांगितल्याप्रमाणे चालू होतं, परंतु काही स्थानिकच्या अडचणीत काय परिस्थिती या संबंधित ठेकेदारावरती सार्वजनिक बांधकाम खात्याच्या प्रशासनाने कारवाई केली पाहिजे. त्यांनी काम वेळेत नाही केलं, त्याला नोटीस काढली पाहिजे. मी तर म्हणतो अशा ठेकेदाराला तर अटल सेतूचं काम दिलं असतं तर मला वाटत नाही यांनी 50 वर्षात सुद्धा पूर्ण केलं असतं. तर ह्याची वर्क ऑर्डर रद्द करावी, दुसरा ठेकेदार निवडून त्या ठिकाणी काम पूर्ववत करावा आणि इस्टिमेट तयार करत असताना जेणेकरून कुगाव शिरसवडी पुलाचं जे काम चालू आहे पाण्यातलं, त्याच पद्धतीचं इस्टिमेट आता इथून पुढे करावं अशी आमची मागणी आहे. आणि हे लवकरात लवकर करावं. ज्या ठिकाणी पूल बंद करून माझ्या तालुक्यातील लोकांची गैरसोय होत असताना आम्हाला सुद्धा ते चांगलं वाटत नाही, परंतु त्यांच्या जीवनाशी खेळत असताना हा खेळच आहे, जीवावरती बितून हा प्रवास आहे. त्याच्यामुळे आमची मागणी की बाबा ही पूल बंद झाला तर नवीन पुलासाठी सगळे उठाव होतील, सगळ्यामध्ये आवाज उठवला जाईल आणि नवीन पूल त्वरित चालू होईल. नवीन पुलाचं काम जे संत गतीने चालू आहे, थांबलेलं आहे, ते पूर्ववत होऊन ते जोमाने चालू होईल अशी आमची मागणी आहे.